ओम शांती. 9 जानेवारी 1993. या मुरलीचं नाव आहे अव्यक्त वर्ष साजरा करणे म्हणजे सपूत बनणे. आज अव्यक्त बाप आपल्या अव्यक्त मूर्त मुलांना भेटत आहेत. अव्यक्त म्हणजे व्यक्त भावापासून न्यारे आणि अव्यक्त बाप समान प्यारे. मुलं पुरुषार्थामध्ये जितके हिम्मतवान बनतात तितकी बापाची मदत पदमपटीने मिळते. अशा सपूत मुलांचे सर्वांच्या मनापासून निघणाऱ्या आशीर्वादाचे भंडारे भरपूर असतात. सर्व खजान्यांनी भंडारे भरपूर असतात. त्यांना नेहमी अनुभव होत राहतो. अप्राप्त नाही कोणती वस्तू त्यांच्या भंडाऱ्यात. त्यांच्या दृष्टीने, वृत्तीने, व्हायब्रेशनने, मुखाने, संपर्काने नेहमी भरपूर आत्म्याचा अनुभव होतो. असे मुलं बाबांचे सोबतीही आहेत आणि नेहमी बाबांच्या सोबतही आहेत. ब्रह्मा बाबांनी बाप आणि आप चे कंबाईंड रूपाचा अनुभव केला आणि करवला. असे सपूत मुलं नेहमी स्वतःला कंबाईंड रूप अनुभव करतात. जसे संगम युगामध्ये प्रकृती वेळेप्रमाणे देवतांची सहयोगी असते, तसेच सपूत मुलांची श्रेष्ठ स्थिती असल्यामुळे सर्व शक्तिया आणि सर्व गुण वेळेप्रमाणे नेहमी सहयोगी असतात. त्यांची विशेष सेवा म्हणजे बापाच्या सहयोग आणि प्राप्तीचा अनुभव करवणे. अज्ञानी लोकांना दान करतात आणि ब्राह्मण आत्म्यांना सहयोग वा प्राप्तीचा अनुभव करवतात. निर्बल आत्म्यांना शक्तिवान बनवणे हेच श्रेष्ठ दान आहे. जीवनात उडती कला वा गिरती कलेचे दोन आधार आहेत, भावना आणि भाव.
जर कोणत्याही कार्याच्या वेळी श्रेष्ठ भावना असेल तर भावनेचे फळ श्रेष्ठ प्राप्त होते. एक आहे सर्वांसाठी कल्याणची भावना, दुसरी आहे कोणी कसाही असो नेहमी स्नेह आणि सहयोग देण्याची भावना, तिसरी आहे नेहमी हिंमत उल्हास वाढवण्याची भावना आणि चौथी आहे कोणी कसाही असो पण नेहमी आपलेपणाची भावना. पाचवी आहे सगळ्या गोष्टींचा आधार आत्मिक स्वरूपची भावना. साधारण भावना आणि भाव ला श्रेष्ठ भावना आणि श्रेष्ठ भावमध्ये परिवर्तन करा. शुभ भावना मनसा सेवेचे खूप श्रेष्ठ साधन आहे आणि श्रेष्ठ भाव संबंध संपर्कात सर्वांचे प्यारे बनण्याचे सहज साधन आहे. जो प्रत्येकाशी प्रत्येक संबंध संपर्कात शुभ भाव ठेवू शकतो तेव्हाच हे शुभ भाव सूक्ष्म सेवेमध्ये जमा होतात. असा शुभ भाववाला नेहमी सगळ्यांना सुख देईल आणि सुख घेईल. तुमचे टायटल आहे विश्व परिवर्तक. तुम्ही तमोगुणी प्रकृतीला सतोगुणी प्रकृती बनवू शकता. मग आत्म्यांच्या भाव आणि भावना ह्याही परिवर्तन करू शकता. खुशी आहे हलकापण आणि व्यर्थ संकल्प आहेत भारी. नेहमी बापाच्या संगतीत राहणे आणि नेहमी बापाने दिलेल्या शुद्ध संकल्पांमध्ये राहणे. रोजची मुरली रोजसाठी शुद्ध संकल्प आहे. देवतांपेक्षाही ब्राह्मण श्रेष्ठ आहेत. ब्राह्मणांची खुराक आहे खुशी. संगमयुगात उभे राहून तीनही काळ दिसतात. एकीकडे आहे दुःखधामचे ज्ञान, दुसरीकडे सुखधामचे ज्ञान आणि वर्तमान काळ संगमयुगाचे ज्ञान आहे. जे पण कर्म करा त्रिकालदर्शी बनून करा, मग प्रत्येक कर्म श्रेष्ठ होईल. बापदादा म्हणतात अमृतवेले नेहमी 3 बिंदीचे तिलक लावा. तुम्हीही बिंदी, बापही बिंदी आणि जे होऊन गेले, जे होत आहे, नथिंग न्यू म्हणजे पूर्णविराम.
पण बिंदी मग पूर्ण दिवसभर अचल अडोल राहाल. त्रिकालदर्शी म्हणजे आदी मध्य अंत तीनही काळांना जाणून जशी वेळ तसे स्वतःला सुरक्षित ठेवू शकाल. ओम शांती.